तर अंजली दमानिया यांनी वरिष्ठ पोलीस अधिकारी जालिंदर सुपेकर यांच्याबाबत केलेला आरोप हा नाकारता येत नाही, याचा एक मोठा गौप्यस्फोट हॅकर मनीष भंगाळे यांनी केलाय. सुपेकरांचे हाय प्रोफाईल कॉन्टॅक्ट त्यांना पाठीशी घालण्याचं काम करतात असं देखील त्यांनी बोलून दाखवलंय.
अंजलीताईने जे मुद्दा उचललेला आहे ते त्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण की सर सुपेकर साहेबांचे मला खूप जुने अनुभव आहे. त्यांचे जिथे पण त्यांचे हाय प्रोफाईल कॉन्टॅक्ट्स असतात ते नेहमी त्यांना पाठीशी घालायचे काम त्यांनी केलेलं आहे पास्टमध्ये. आणि ह्या प्रकरणमध्ये पण म्हणजे मला वाटतं की त्यांचे काही ना काही रिलेशन निघत आहे आणि काही आरोपी होत आहे की त्यांनी काही त्यांचे नातेवाईकांचे प्रकरणं होते त्याला ते पाठीशी घालण्याचं काम केलं होतं. तर सर ही शक्यता नाकारता येत नाही की ते जे स्वतःचा पॉवरचा मिसयूज करू शकतात, पण हे 100% खरी गोष्ट आहे की ते यांना पाठीशी घालण्याचं काम करू शकतात, ही शक्यता आपल्याला नाकारता येत नाही.